उंडवडी सुपेसह आजूबाजूच्या परिसरात चोरांची दहशत. दिवसाढवळ्यात चोऱ्या होत असल्याने शेतकऱ्यांची वाढली चिंता. बारामती तालुक्यातील जिरायती भागातील उंडवडी सुपेसह आजूबाजूच्या परिसरात चोरांचा धुमाकूळ. चोरीचे सत्र थांबता थांबेना. शेतात कामासाठी जावे की घरी थांबावे अशी शेतकऱ्यांची अवस्था. रविवार दिनांक चौदा रोजी जिरेगाव येथील शेतकरी नवनाथ छगन पवार यांच्या घरी दिवसा चोरी झाल्याचे उघड झाले. तर कुरकुंभ येथेही भर दिवसा चोरी करण्याचा प्रयत्न झाला असून चोरटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. तर शेवरलस्ट ॲप्ट्रा एम एच अकरा वाय एकोणसत्तर पन्नास ही गाडी असून गाडीवर पोलीस पाटील असे लिहिले अस लिहिले आहे. ही गाडी बारामतीच्या दिशेने रवाना झाली आहे. बारामतीसह पुरंदर, दौंड तसेच पुणे जिल्ह्यासह ग्रामीण भागात वाढत्या चोरीमुळे नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात भीती निर्माण झाली आहे. तर भर दिवसा रोज कोठे ना कोठे चोरी होत असून एवढे चोरटे आले कुठून? पोलीस तपास कार्यात कमी तर पडत नाही ना, असा ग्रामस्थ सवाल करत असून चोरीचे सत्र थांबणार कधी? लवकरात लवकर चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी करत आहेत. यू चोवीस तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.